नमस्कार, आपलं चॅनेल पाहणाऱ्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत मेष राशीच्या लोकांसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस महिना कसा असेल. महिना प्रगतीचा, आत्मविश्वासाचा, नवी संधी देणारा आणि खूप काही शिकवणारा असेल. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत करिअर, पैसा, व्यवसाय, प्रेम आणि नातेसंबंध, कुटुंब, आरोग्य, प्रवास, विद्यार्थी, शुभ उपाय आणि या महिन्याचा खास संदेश. पूर्ण video शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक सेक्शनमध्ये तुमच्यासाठी महत्त्वाचे मार्गदर्शन आहे. कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. मेष राशी, तुमची ऊर्जा. मेष म्हणजे धाडस, वेग, नेतृत्व, मी करू शकतो ही भावना. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये तुमचं म्हणणं लोक ऐकतील. कामात तुमची किंमत वाढेल. आत्मविश्वास पुन्हा जागा होईल. फक्त एक काळजी, रागावर नियंत्रण ठेवा. शांत राहा, पण मजबूत राहा. लक्षात ठेवा, शांत मन म्हणजे योग्य निर्णय. करिअर व नोकरी. हा महिना कामासाठी खूप छान. काय घडू शकतं? नवीन प्रोजेक्ट, जबाबदारी वाढ, बॉसकडून कौतुक, तुमच्या आयडियाला महत्त्व मिळेल. कामात तुमच्याकडे लोक मार्गदर्शनासाठी पाहतील. काय करायला हवं? वेळेवर काम करा. डॉक्युमेंट्स नीट ठेवा. घाई करून निर्णय नको. चुका झाल्या तर शांतपणे सुधारणा करा. दररोज सकाळी पाच मिनिटे प्लॅन लिहा. आज मी कोणती तीन कामं नक्की पूर्ण करणार? यामुळे यश नक्की मिळतं. व्यवसाय, सेल्फ एम्प्लॉयड व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ग्राहक, नवीन कॉन्ट्रॅक्ट, मार्केटिंगमुळे फायदा, जुन्या पेमेंट्स येण्याची शक्यता, ऑनलाईन काम खूप फायदेशीर. पण जास्त रिस्क नको. भागीदारीत घाई नको. मोठी गुंतवणूक विचार न करता नको. विश्वास ठेवा, हळूहळू पण स्थिर प्रगती होईल. पैसा आणि आर्थिक प्रगती. मित्रांनो, आता बोलूया सगळ्यात महत्त्वाच्या विषयावर, पैसा. कारण पैसा म्हणजे फक्त नोटा नाहीत. तो आपल्याला सुरक्षितता देतो, आत्मविश्वास देतो, स्वप्नपूर्ती करण्याची ताकद देतो आणि हो, पैसा नसेल तर चांगले विचारही अधुरे राहतात. जानेवारी दोन हजार सव्वीस मेष राशीसाठी पैशाच्या बाबतीत सकारात्मक संकेत देतो. पहिला संदेश, स्थिरता निर्माण होईल. या महिन्यात थोडी स्थिरता, खर्चावर नियंत्रण, बचतीची सुरुवात. ज्यांना गेल्या काही महिन्यांत कर्जाचा ताण होता, पेमेंट्स अडकलेले होते, सतत खर्च होत होते, असं वाटत होतं, ते लोक हळूहळू दिलासा अनुभवतील. पैसा थोडा थोडा येईल, पण नियमितपणे येईल. अनपेक्षित फायदा, पण संयम हवा. काहींना जुनं पेमेंट परत मिळेल, कोणाची उधारी मिळणं, बोनस, कमिशन, छोटासा साईड इन्कम मिळू शकतो. पण लक्षात ठेवा, झटपट श्रीमंत होण्याची मानसिकता टाळा. कारण स्कीम्स, लॉटरी, खूप मोठ्या लालचाच्या ऑफर्स यामुळे पैसा उलट अडकू शकतो.
सुवर्ण नियम, पहिल्यांदा बचत, मग खर्च. बहुतांश लोक काय करतात? आधी खर्च आणि उरलं तर बचत. पण यंदा तुम्ही उलट करा. उत्पन्न आलं, आधी दहा टक्के बाजूला ठेवा, मग बाकी खर्च. हा पैसा हात लावू नका, अजिबात काढू नका. यालाच म्हणतात फ्युचर सिक्युरिटी फंड. पैसे हाताळण्याची चार सवयी लिहून ठेवा. दररोज रात्री आज किती खर्च झाला लिहा. लिहिलं की वाया जाणारे खर्च दिसतात, मन स्वतः कंट्रोल होतं. दोन खात्यांचा नियम. एक खाते खर्च, दुसरं बचत. सगळा पैसा एकाच खात्यात ठेवू नका. भावनेत येऊन खर्च नको. कधी कधी टेन्शन, दुःख, उत्साह यावेळी आपण जास्त खर्च करतो. थांबा, तीन मिनिटं विचार करा, हे खरंच गरजेचं आहे का? कर्ज टाळा. जर शक्य असेल तर अनावश्यक E M I, credit card overuse, व्याजावर पैसे यापासून दूर राहा. नवीन उत्पन्नाचे मार्ग. जानेवारी दोन हजार सव्वीस मेष राशीसाठी साईड इन्कम साठी शुभ. काही शक्यता: फ्रीलान्स काम, ऑनलाईन काम, छोटा पार्ट टाइम जॉब, कौशल्यावर आधारित काम. लक्षात ठेवा, लहान सुरुवात, मोठा परिणाम. गुंतवणूक पण स्मार्ट. गुंतवणूक करायची असेल तर घाई नको, कागदपत्र वाचा, मोठ्यांचा, एक्सपर्टचा सल्ला घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं, समजलं नाही तर गुंतवणूक करू नका. सावधान, या चुका टाळा. दुसऱ्यांना पाहून इन्व्हेस्टमेंट, कुटुंबाचा खर्च कमी करून रिस्क, भावनेत पैसे देणं, कर्ज घेऊन गुंतवणूक. पैसा म्हणजे बीजासारखा, योग्य ठिकाणी पेरलात तर जंगल होईल, चुकीच्या ठिकाणी टाकलात वाया जाईल. कृतज्ञतेची भावना. दररोज सकाळी एक वाक्य म्हणा, माझ्या आयुष्यात पैसा योग्य मार्गाने येतो आहे आणि मी त्याचा योग्य उपयोग करतो. विश्वास ठेवा, मन शांत होतं, संधी वाढतात. प्रेम व नातेसंबंध. मेष राशी, जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, प्रेमाबद्दल बोलताना एक गोष्ट लक्षात ठेवा. खरं प्रेम आपल्याला कमजोर नाही, तर अधिक मजबूत बनवतं. जानेवारी दोन हजार सव्वीस मेष राशीसाठी नात्यांच्या बाबतीत खूप सकारात्मक आहे. हा महिना संवाद वाढवणारा, गैरसमज दूर करणारा आणि मनाला शांतता देणारा आहे. पहिला संदेश, हृदय मोकळं करा. खूप लोक नात्यात असतात, पण मनात खूप काही दडवून ठेवतात. न सांगितलेलं दुःख, न व्यक्त केलेलं प्रेम, न बोललेला राग. हा महिना सांगतो, बोलून घ्या. मन मोकळं करा, पण शांतपणे, प्रेमाने. विवाहितांसाठी, जोडप्यांसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस घरात शांतता, जबाबदाऱ्यांचं सुंदर वाटप, मुलांबाबत आनंददायी क्षण घेऊन येऊ शकतो. पण मीच बरोबर हा अहंकार टाळा. दोघेही बरोबर असू शकतात. दोन विचार मिळाले की नवं समाधान मिळतं. एक सवय, आठवड्यातून एक दिवस फक्त कुटुंबासाठी ठेवा. फोन, काम, ऑफिस बाजूला ठेवा. फक्त एकत्र जेवण, फिरायला जा, गप्पा मारा, यामुळे प्रेम वाढतं. संवाद नात्याचं प्राणवायू. बहुतांश नाती का तुटतात? कारण आपण बोलत नाही, समजून घेत नाही, फक्त आरोप करतो. हा महिना सांगतो, ऐका आणि मग बोला. समोरच्याच्याही मनात भावना आहेत, त्याच्या नजरेतून सुद्धा जग पाहून बघा. ज्यांच्या नात्यात वेदना आहे, काहींच्या मनात अजूनही जुने नाते, ब्रेकअप, धोका, तुटलेला विश्वास याची जखम असू शकते. जानेवारी सांगतो, स्वतःला दोष देऊ नका, भूतकाळ सोडा. एक वाक्य लक्षात ठेवा, जे गेले ते शिकवून गेले. तुम्ही वाईट नाही, तुम्ही शिकलेले आहात. हळूहळू मन मोकळं करा, जीवन पुन्हा फुलतं, फक्त वेळ द्या. नात्यांमध्ये करायच्या सहा गोष्टी. आदर, नातं टिकतं जेव्हा दोघेही एकमेकांचा आदर करतात. विश्वास, फोन, पासवर्ड, चेकिंग यावर नाही, मनावर विश्वास ठेवा. वेळ, नातं पाणी देऊन वाढतं, वेळ म्हणजे पाणी. संयम, प्रत्येकाची सवय, स्वभाव वेगळा. कृतज्ञता, तू माझ्यासोबत आहेस, धन्यवाद. हे वाक्य नातं बदलून टाकतं. स्पेस, स्वतःचं जग एकमेकांना जगू द्या. काय टाळायचं? अविश्वास, अनावश्यक भांडण, तुलना, तो ती तसं करतो, सोशल मीडियावर जळफळाट, सार्वजनिक ठिकाणी अपमान. हे केल्याने प्रेम नाही, दुरावा वाढतो. प्रेमासाठी छोटा सकारात्मक मंत्र. दररोज सकाळी हळूच म्हणा, मी प्रेमास योग्य आहे, मी प्रेम देतो आणि प्रेम मला परत मिळतं. मन शांत होतं, नात्यांमध्ये मऊपणा येतो. कुटुंब आणि घर. घरात आनंदी वातावरण राहील, जुना ताणतणाव कमी होईल, एखादा कार्यक्रम, प्रवास होऊ शकतो. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल. गरजूंना मदत करा, हेच तुमचं पुण्य आहे. मानसिक शांतता व आरोग्य. ऊर्जा जास्त पण थकवा येऊ शकतो. रोज चालणे, पाणी भरपूर प्या, झोप पूर्ण घ्या. दररोज दहा मिनिटांचा रिच्युअल, पाच मिनिटे दीर्घ श्वसन, पाच मिनिटे कृतज्ञता. मनात म्हणा, मी सुरक्षित आहे, मी समर्थ आहे, सर्व काही योग्य चाललंय. आध्यात्मिकता. हा महिना आत्मविकासासाठी शुभ. नम्रता, संयम, सेवा, लोकांशी चांगलं बोला, तुमची कर्म उजळतील. शुभ उपाय, श्रद्धा अधिक सकारात्मकता. अंधविश्वास म्हणून नाही, फक्त शिस्त, श्रद्धा आणि चांगली सवय. मंगळवार किंवा रविवार लाल फूल अर्पण करा. घर स्वच्छ ठेवा. संध्याकाळी दिवा लावा. विद्यार्थ्यांना पुस्तके, पेन दान करा. घर आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याने पुसा. उपाय करताना धन्यवाद देव, मला मार्ग दाखव असं म्हणा. कमेंटमध्ये आपले विचार मांडायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.